Shri Swami Samarth. कसे आहात सगळे? तुम्ही गेलेल्या काळाबद्दल विचार करत बसण्यापेक्षा समोर येणाऱ्या दिवसाचा विचार करा, तेच खरं जीवन. चांगल्या मनाने विचार केलं तर सगळं चांगलंच दिसतं, पण वाईट मनाने विचार केलं तर चांगले लोकसुद्धा वाईटच दिसतात. आपल्याला आवडणारा माणूस कुठं पण असू दे, किती पण लांब असू दे, केव्हा पण आमच्या मनातच असतो. पण आमचीच माणसं आमच्या जवळच असून आम्हालाच वाईट होत असतात. अशा विश्वासघात करणाऱ्या लोकांमध्ये आम्ही विश्वास ठेवायचा ते फक्त म्हणजे देवावरच, कारण आमची परीक्षा सुद्धा तोच घेतो आणि आम्हाला सरळ मार्गावर आणणारा पण तोच आणि अशा वाईट लोकांचा चेहरा दाखवणारा बी तोच भगवंत. जीवनामध्ये आरशासारखे आणि सावलीसारखे मित्र असावेत, कारण आरसा कधी खोटं बोलत नाही आणि आपली सावली कधी सोडून जात नाही. एक ग्रॅम सोने बहिणी बहिणींना लांब करू शकते, अर्धा गुंठा जागा भावाभावांना वेगळं करू शकते. कागदावर लिहिलेलं सगळ्यांना पटतं, पण खरं बोललं तर कोणाला पटत नाही. कागदावर विश्वास आहे पण माणसावर नाही. आणि 2 इंचाची जीभ सगळी नाती तोडतं. लोक आम्हाला काय म्हणतात त्याचा विचार करू नका. आम्ही खऱ्यानं आहे हे कुणाला सांगायची गरज नाही. आपल्या मनाला माहीत आहे आपण चुकीचे नाही आहोत. जरी चुकून चूक झाली तरी आम्ही माफी मागतो. ज्यांना माणुसकी नाही त्यांच्यापासून आपणहूनच लांब व्हावे. त्यांनी आपल्याला लांब करायची कशाला वाट बघत बसायचं. कोणीतरी तुमच्याशी बोलणे कमी करू लागले आहेत, आता ते तुमच्यापासून लांब जाणार आहेत असे समजायचे. आम्ही कोणाची तरी खूप चौकशी करत असतो त्याचा अर्थ असा नाही की त्यांनी आम्हाला सोडून लांब जाऊ नयेत म्हणून काळजी आहे. श्री Swami समर्थ. माझा व्हिडिओ आवडत असेल तर सबस्क्राईब करा.